Kumbh rashi बारा मे ते अठरा मे दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशी भविष्य. येत्या मे महिन्याच्या आठवड्यात नीचभंग राजयोगाची निर्मिती होणार आहे. खरं तर या आठवड्यात चंद्र आणि मंगळ एकमेकांच्या राशीत असतील आणि क्षीण स्थितीत असतील, परंतु दोघेही एकमेकांना सप्तक दृष्टीने पाहतील, ज्यामुळे नीचभंग राजयोग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात नीचभंग राजयोग हा एक प्रभावशाली राजयोग मानला जातो. या राजयोगामुळे व्यक्तीला आर्थिक लाभ होतो तसेच सन्मानही मिळतो. अशा परिस्थितीत या आठवड्यात कुंभ राशीच्या लोकांना राजयोगामुळे लाभ तसेच मोठा आर्थिक नफा मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कुंभ राशीचे बारा ते अठरा मे दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशी भविष्य सविस्तरपणे. कुंभ राशी, या आठवड्यात तुम्हाला नवीन लोक भेटू शकतात जे भविष्यात फायदेशीर ठरतील. प्रवासाची शक्यता आहे आणि आर्थिक परिस्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याबाबत मात्र सावधगिरी बाळगावी. या आठवड्याच्या सुरुवातीला वेळ तुमच्या बाजूने राहणार आहे. या काळात तुमच्या कामात अनुकूल परिस्थिती असेल. नोकरीच्या निमित्ताने तुम्हाला लांब किंवा कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. आराम आणि चैनीशी संबंधित गोष्टींवर जास्त पैसे खर्च होतील. तुम्हाला जमीन, इमारत आणि वाहन इत्यादींचा आनंद मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीसोबतच काही अवांछित जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागू शकतात. जे लोक परदेशात आपले करिअर आणि व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना या दिशेने अपेक्षित यश मिळवण्यासाठी थोडी जास्त वाट पाहावी लागू शकते. व्यवसाय वाढवण्याची योजना आखत असताना तुमच्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा सामान्य राहील. तुमचे कुटुंब आणि नातेवाईकांशी संबंध सामान्य राहतील. चांगले प्रेमजीवन टिकवण्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करणे टाळले पाहिजे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. कुंभ राशी, नोकरीतील यश हेच एकमेव यश आहे. व्यवसायातही नफा होईल. तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करण्याचा विचार कराल. दररोज हनुमानजींची पूजा करावी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवा. कुंभ राशी, तुम्ही नशिबाला एक रेषीय प्रवास म्हणून पाहू शकता, परंतु तुमच्या आयुष्यात येणारी वळणे शेवटी तुम्हाला एकाच मार्गावर घेऊन जातात. जेव्हा तुम्हाला अडकल्यासारखे वाटते तेव्हा विश्वाने तुम्हाला वाढवण्यासाठी लावले आहे. जेव्हा तुम्हाला आयुष्य वेडे वाटेल तेव्हा तुम्ही उडायला शिकत आहात. कुंभ राशी, तुम्ही बदल आणि संक्रमणाने भरलेल्या आठवड्यात प्रवेश करत आहात. पहिल्या काही दिवसामध्ये तुमचे लक्ष तुमचे विचार, संवाद आणि करिअरवर असेल. तुम्ही भावनिक चिंतन आणि एकांतवास देखील अनुभवू शकता. राहू तुमच्या राशीतून भ्रमण करत असल्याने हा एक कर्माचा वळणबिंदू देखील आहे. बारा मे रोजी चंद्र तुमच्या नवव्या भावातून तूळ राशीत भ्रमण करेल. यामुळे तुम्हाला शिकण्याची आणि प्रवास करण्याची आवड निर्माण होऊ शकते. तुम्हाला तुमच्या उच्च ज्ञानाचा फायदा होऊ शकतो. चंद्र तिसऱ्या भावावर दृष्टिक्षेप करत आहे, त्यामुळे लिहिण्यासाठी आणि बोलण्यासाठी हा दिवस आदर्श ठरू शकतो.
दूरच्या बाबी हाताळण्यास मदत होऊ शकते. तुमचे आध्यात्मिक विचार तुमच्या निर्णयांना मार्गदर्शन करू शकतात. तेरा मे रोजी चंद्र वृश्चिक राशीतून आणि तुमच्या दहाव्या भावातून भ्रमण करेल. यामुळे तुमचे लक्ष तुमच्या करिअर आणि अधिकाराकडे वळू शकते. तुम्हाला सार्वजनिक मान्यता देखील मिळू शकते. चंद्र चौथ्या भावावर दृष्टिक्षेप करत आहे. यामुळे तुमच्या कामाच्या आणि घरगुती जीवनामध्ये तात्पुरता ताण निर्माण होऊ शकेल. तुम्ही व्यावसायिक जबाबदारीची अपेक्षा करू शकता. तुमच्या भूमिकेत वाढलेली दृश्यमानता देखील असू शकते. पंधरा मे रोजी चंद्र धनु राशीत आणि तुमच्या अकराव्या भावात भ्रमण करेल. हे तुमच्या ध्येयांना आणि मैत्रीला ऊर्जा देऊ शकते. कुंभ राशी, तुम्ही दीर्घकालीन योजना बनवण्यावर लक्ष केंद्रित करू शकता. चंद्र पाचव्या भावावर दृष्टिक्षेप करत आहे. हे सर्जनशील अभिव्यक्ती आणि सामाजिक सहभागाला प्रेरणा देऊ शकते. नेटवर्किंगमुळे नवीन कल्पना किंवा संधी मिळू शकतात. तुम्ही तुमचे छंद जोपासण्यात किंवा मुलांसोबत वेळ घालवण्यात आनंदी राहू शकता. अठरा मे रोजी चंद्र मकर राशीतून आणि तुमच्या बाराव्या भावातून भ्रमण करेल. हे भ्रमण एकांतता, विश्रांती आणि आंतरिक उपचारांना प्रोत्साहन देऊ शकते. चंद्र सहाव्या भावावर दृष्टिक्षेप करत आहे. हे तुम्हाला तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्याची आठवण करून देते. तुम्ही चिंतन करण्यासाठी आणि रिचार्ज करण्यासाठी वेळ काढला पाहिजे. नवीन उपक्रमांमधून तुम्हाला फायदा होऊ शकतो. कुंभ राशी, तुमच्या तिसऱ्या भावात मेष राशीत सूर्य आठवड्याची सुरुवात करतो. यामुळे तुमचे संवाद कौशल्य, धैर्य आणि लहान प्रवास वाढतात. पंधरा मे रोजी सूर्य वृषभ राशीत आणि तुमच्या चौथ्या भावात संक्रमण करेल. तुमचे लक्ष कौटुंबिक बाबी आणि स्थावर मालमत्तेवर असेल. बुध मेष राशीतून संक्रमण करेल. हे जलद विचार आणि स्पष्ट भाषणास समर्थन देईल. दुसऱ्या भावात शुक्र आणि शनी आर्थिक स्थिरता आणि शहाणपणाने खर्च आणू शकतात. सहाव्या भावात मंगळ अडथळे आणि आरोग्य समस्यांवर मात करण्यास मदत करू शकतो. चौदा मे रोजी गुरु तुमच्या पाचव्या भावातून मिथुन राशीत संक्रमण करेल. यामुळे सर्जनशीलता, प्रेम आणि शिक्षण वाढू शकते. अठरा मे रोजी राहू तुमच्या पहिल्या भावातून संक्रमण करेल. यामुळे तुमचे लक्ष तुमच्या ओळखी आणि स्वरूपाकडे वळू शकते. केतू सिंह राशीत आणि तुमच्या सातव्या भावात संक्रमण करेल. यामुळे भागीदारीमध्ये अलिप्तता, कर्मशिक्षणाला चालना मिळू शकते. कुंभ राशी, या आठवड्यात तुम्हाला युरेनस, तुमचा अधिपती ग्रह, सर्जनशीलता आणि बदल घडवून आणतो. म्हणून नाविन्यपूर्ण कल्पनांचा शोध घेण्यास आमंत्रित करा. प्रकल्पांना पुनरुज्जीवित करण्यासाठी आणि स्थितीला आव्हान देण्यासाठी या बौद्धिक ऊर्जेचा स्वीकार करा. व्यावसायिकदृष्ट्या तुमचा दूरदर्शी दृष्टिकोन इतरांना प्रेरणा देतो आणि अत्याधुनिक प्रयत्नांवर टीमवर्कला प्रोत्साहन देतो. सामाजिकदृष्ट्या तुमच्या आवडींना चालना देणाऱ्या आणि तुमच्या आदर्शांशी जुळणाऱ्या समान विचारसरणीच्या व्यक्तींशी संपर्क साधा.
नातेसंबंधांच्या बाबतीत प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. बंध मजबूत करण्यासाठी तुमचे अद्वितीय दृष्टिकोन सामायिक करा. स्पष्ट संवाद सुनिश्चित करून गैरसमजांपासून सावध राहा. आर्थिकदृष्ट्या स्थिरता वाढवण्यासाठी अपारंपरिक रणनीती शोधा. आरोग्य महत्त्वाचे आहे. मन आणि शरीर दोघांनाही उत्तेजन देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. आठवडा संपत येत असताना तुम्ही सुरू केलेल्या परिवर्तनावर आणि त्यांच्यामुळे निर्माण होणाऱ्या शक्यतांवर विचार करण्यास स्वतःला अनुमती द्या. या सर्जनशील शोधात मोकळे मन आणि हृदय ठेवा. हे जाणून घ्या की तुमच्या नाविन्यपूर्ण आत्मा तुम्हाला तुमच्या स्वप्नांकडे आणि आकांक्षांकडे पुढे नेतो. Kumbh rashi या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग समुद्र हिरवा आहे. भाग्यशाली अंक एक असेल. भाग्यशाली दिवस सोमवार आहे आणि आठवड्याचा शेवट जीवनात सकारात्मक बदल होतील आणि तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. एकंदरीत पाहता कुंभ राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.